स्वतंत्रता, एकता, बंधुता आणि सामाजिक न्याय या तत्वांची शिकवण देणारे आणि आपल्या घटनेची निर्मिती करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांना वंदनीय आहेत. त्यांनी जी आपल्या घटनेची रचना केली त्यामध्ये सर्वप्रथम आपले जे मूलभूत अधिकार आहेत त्यांची मुहूर्तमेढ त्याद्वारे रोवली गेली आणि अत्यंत अनुकरणीय असं संविधान हे बाबासाहेबांच्या ड्राफ्टिंग कमिटीने निर्माण केलं आणि ते आजही जगाला बऱ्याच मुद्द्यांवर दिशा देत असतं. प्रगतीसाठी, आपल्या उत्थानासाठी कशा पद्धतीने परिश्रम घेतले पाहिजे यासंबंधीचे विचार महिला जोपर्यंत जागृत होत नाहीत, सक्षम होत नाहीत तोपर्यंत समाजाचा विकास होत नाही, या पद्धतीचे महिलांविषयीचे त्यांचे विचार हे सगळे आपल्याला एक मार्गदर्शक तत्व म्हणून आहेत. आपल्या सर्वांना पुन्हा महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.